आजकाल हॅपी मॅरिड्स का नाही आहेत?
कुंडली बघताना ॲज अ ज्योतिष म्हणून मी सांगेन, त्याची महादशा पहिली बघते.
म्हणजे त्या पर्टिक्युलर ग्रहाचा पिरियड थोडक्यात.
राहूची या माणसाने माझ्यासाठी केले, मला राहायचंय, बायको बायको त्याला मला सपोर्ट हा करायचाच आहे. जर महादशा मला थोडीशी चुकीची वाटली तर मी सांगते की करू नका. आत्ताचे प्रॉब्लेम्स तेच आहेत ना. मुलींचं काय असतं की मुलांनी खोटं सांगितलं, तेवढा इन्कमच नाहीये, मग आम्हालाच कमावावं लागतं. एवढं होऊन सुद्धा डिवोर्स होतात आणि आता लेट लग्न होतात, ती इच्छा मेलेली असते, ते वाटणार अटॅच ती निघून जात.
म्हणजे त्या आयुष्यातली वावनेस आहे तीच निघून जाते. तो
कलयुग म्हणजे राहू आणि शुक्र, म्हणजे जिथे सेक्स, जिकडे पैसा, ह्याच्या मागे सगळे धावतात.
त्या एजमध्ये होतो त्या काळामध्ये ब्रेकअप खूप रेअर असायचे. मग आजकाल तर सर्रास असं ब्रेकअप तर डेली रुटीन झाले.
ब्रेकअप होण्याची कारणांचं पण मेन कारण म्हणजे हल्लीची मुलं उठल्यापासून टॉयलेटवर जाऊन बसून सीटवर त्या मेसेज करत बसतात. किंवा दिवसाची सुरुवात काय दिवसाला करायचंय तिथे बसून तुम्ही करता, जे स्थान राहूचं आहे.
बऱ्याच जणांचे ना ज्योतिष म्हटलं की थोतांड अशा पद्धतीच्या सुद्धा रिप्लाय येतात. त्याच्यात बऱ्याच अशा गोष्टी असतात की म्हणजे मला त्या अनुषंगाने माझा एक प्रश्न आहे की जर समजा की आपल्या हिंदू धर्मामध्ये जवळपास 100% नाही नाही म्हणले तरी 90% लोकांची लग्न काय कुंडली बघूनच होतात. म्हणजे कुठल्या तरी त्यांचा जो काही तिथल्या प्रॉपरचा ब्राह्मण असेल किंवा ज्योतिष असेल त्यांना कुंडली दाखवली जाते, त्यांची नाडी पाहिली जाते, योग जुळवले जातात, गुण जुळवले जातात, हे सगळं पाहूनच आपण लग्न करतो. मग तरीसुद्धा आजकाल हॅपी मॅरिड्स का नाही आहेत? म्हणजे लग्न, सुखी लग्न जी आहेत ती फार कमी बघायला मिळतात. काय कारण? म्हणजे कुठे ज्योतिषी चुकतो का ज्योतिषशास्त्र चुकतंय किंवा अजून काही याच्याकडे कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे?
आता हा मुद्दा खूप सुंदर आहे. लग्न ह्याच्यामध्ये कसं आहे, बघितलीच पाहिजे कुंडली, नो डाऊट, पण ती चांगल्या ज्योतिषाकडे बघणं पण गरजेचं आहे. आणि आहेत पण म्हणजे आहेत पण ज्योतिष सल्ले पण छान देतात, पण वैयक्तिक मला असं जाणवतंय की ना की कुंडली बघताना ॲज अ ज्योतिष म्हणून मी सांगेन की मी त्याची महादशा पहिली बघते किंवा त्या मुलीचं वाणीचं स्थान मी पहिलं बघते की ती मुलगी त्या सासूबरोबर किती जुळवून घेऊ शकते किंवा नवऱ्याबरोबर तिचं काय कसं रिलेशन राहू शकतं.
अगदी. बरं.
कारण कुठल्याही मुलाला आजकाल तेच वाटतं की आई वडील माझी प्रायोरिटी आहेत. आणि हल्लीच्या मुलींचं थोडं असतं की काम घर आम्हाला पॉसिबल होत नाही. आणि खरंच आहे की दोन्ही गोष्टी मॅनेज करणं खरंच होत नाही, म्हणजे ती एक कसरतच असते. तर मी त्या गोष्टी पण बघते. इवन त्यांचं संतती सौख्य आहे का, आणि जी आता एखादी मुलगी समज माझ्याकडे आली आणि तिने मला सांगितलं की मला हा मुलगा आहे, तर त्या मुलाची मी आवर्जून महादशा बघणार. म्हणजे माझं मत काय असतं की
बरं, महादशा काय हे थोडक्यात सांगितलं तर अजून आपल्या प्रेक्षकांना कळेल.
आता प्रत्येक ग्रहांची महादशा असते, जी की महादशा गुरुची 18 वर्षांची असते, शनीची 19 वर्षाची असते, राहूची येस हां, तो तेवढा असतो, मग ती दशा असते.
म्हणजे त्या पर्टिक्युलर ग्रहाचा पिरियड थोडक्यात. ओके,
मग मला कदाचित शनीची 19, 7.5 वर्षाची 7.5, महादशा 19 वर्षाची असते, तर मग शनी स्ट्रगल देतो, बरोबर आहे की नाही?
शनीची जशी 7.5 वर्षांची असते, 7.5, शनीची महादशा 19 वर्षाची. बर बर ठीक. हं, हं,
जर समज एखाद्या मुलीने मला कुंडली आणली माझ्याजवळ आणि ती मला म्हणली ताई मला ह्याच्यामध्ये तू सांग की हा योग्य आहे का मुलगा, तर मी पहिल्यांदा त्याच्यात काय बघते की त्याचं पहिलं मिलन त्यांचं बघते, संतती सुख आहे का, गुण चांगले जुळत आहेत का, मंगळ वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्याच येतात त्यामध्ये, गण वगैरे सगळं, बुकूट प्रेम सगळं सगळं येतं, योनी सेक्शुअल पार्ट पण कसा सगळं बघितलं जातं.
हं, हं, हं. बरं. हं, हं. Yes, yes, yes. हं,
पण त्यानंतर मी आवर्जून बघते ती म्हणजे महादशा.
हं,
जर महादशा चांगली असेल, आता एखादा म्हणजे नॉर्मल मी ॲज अ मुलगी म्हणूनच मी पण विचार करेन, बाई म्हणून, की एखाद्या पुरुषाबरोबर जर मी पहिल्यांदा चांगल्या काळात त्याच्याबरोबर राहायला गेली, त्यांनी मला 3-4 वर्ष खूप सुख दिलं, तर 5व्या वर्षी जरी त्याला एक म्हणतात ना डाऊनफॉल आला तरी मी तिकडे खंबीर उभी राहणार आहे त्याच्याबरोबर.
हं. ग्रेट. हं. थोडा डाउनफॉल आला. हं, हं. येस.
का?
कारण तोपर्यंत बॉन्ड तयार झालेला आहे.
कारण बॉन्ड पण तयार झाला आणि 4 वर्ष त्या माणसाने माझ्यासाठी जे केलंय ते मी नाही विसरू शकत ना, इवन कुणीच विसरू शकत नाही ती गोष्ट की ह्या माणसाने माझ्यासाठी केलंय, मला राहायचंय, बाय हुक बाय कुक त्याला मला सपोर्ट हा करायचाच आहे.
हं. बरोबर.
मग त्या पद्धतीने मी कुंडली बघते. जर महादशा मला थोडीशी चुकीची वाटली तर मी सांगते की करू नका, असंही तुम्ही अरेंज करताय तर पत्रिका बघणं मस्ट आहे.
हं,
आणि आत्ताचे प्रॉब्लेम्स तेच आहेत ना, मुलींचं काय असतं की मुलांनी खोटं सांगितलंय, तेवढा इन्कमच नाहीये, मग आम्हालाच कमावावं लागतं, आमच्याच गोष्टी असतात, ही पण कंडिशन आहे.
हं, हं, हं,
तर त्यामुळे मी पत्रिका बघण्याचा जोर माझ्याकडे हा असतो की मी महादशा पण थोडी कन्सिडर करून मग तो मुलगा किती कमवू शकतो, काय होऊ शकतं, त्यावर मी त्यांना रिझल्ट देते.
हं.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे आता एवढं होऊन सुद्धा डिवोर्स होतात, एवढं होऊन सुद्धा, मग हा दुसरा प्रश्न आता तुझा की हे का होता की मुलींना आणि मुलांना एकतर हल्लीचं वयच असं आहे ना की एक लग्न ही कन्सेप्टच 22व्या वर्षात झाली पाहिजे.
बरोबर. तोच माझा प्रश्न आहे. का होतं मग? हां. बरं.
ह्या गोष्टी कशा झाल्यात, सगळ्या लेंदी झाल्यात आता.
हं.
लोक लग्नच करतात 28 मध्ये, जे की जवानी जी तुमची असते, जे आपण म्हणतो जवानीचा पिरियड, तो तुमचा सगळा गेलेला असतो.
30, 32. हं, हं,
लोक आधी काय म्हणायचे, 18 वर्षापासून माणूस जवान होतो, बरोबर आहे की नाही?
हं. बरोबर.
त्या वेळात लग्न लावत होते, कारण त्यावेळेला एक वेगळी ऊर्जा असायची माणसांची, वेगळ्या गोष्टी, रोमॅन्टिकपणा, ऊर्जा, काम करण्याची ताकद, सगळंच झालं त्या वयामध्ये असतं.
हं,
आणि आत्ता लेट लग्न होतात, ती इच्छा मेलेली असते, त्याचं काही एवढं असं नाविन्य राहत नाही.
हं. बरोबर.
जी की नवीन नवीन मुलांना जर आपण विचारलं की त्यांना ते वाटणार अट्रॅक्शन, ती निघून जाते आणि त्यांना काय वाटतं, हे काय ऍडजस्टमेंटच करायचं, लोकांसाठी लग्न केले, समाजासाठी लग्न केले, ते निभवायचंय.
म्हणजे त्या आयुष्यातली वावनेस आहे तीच निघून जाते. तो काळ निघून जातो. हं.
आणि मग तिथे हेवे दावे पण येतात, कारण हल्ली मुली पण तेवढंच कमवतात, मुलं पण तेवढेच कमवतात, मग आपण त्या दोघांनाही नाही इग्नोर करू शकत ना.
हां.
मग ती माझ्यासाठी चहाच, क्षुल्लक भांडणं असतात, ती चहाच करत नाही, ती उठतच नाही, ती माझं काही लक्षच देत नाही, ह्या गोष्टींवरनं. मग ह्या गोष्टी ज्योतिषवाले तर म्हणू शकत नाहीत ना बाबा तू का नाही करत.
बरोबर.
हे वैयक्तिक मुलीला किंवा मुलाला हे दोघांना मिळून संसार दोघांचा आहे ना, दोघांनी सांभाळला पाहिजे आणि समजूतदारीने ना की काय.
हं.
आता काही काही लोकांचं असं पण कुंडली दिसतं की त्यांना करायचं म्हणून करतात, पण मी त्यांनाही सांगते की करू नका बाबा ह्या मुलाबरोबर लग्न, रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेणार तो.
हं, हं, हं.
आणि असेही क्लायंट आहेत तरीही सांगून केलं आणि 2 महिन्यात डिवोर्स पण बघितला.
हं.
म्हणजे ही पण कन्सेप्ट कळते आपल्याला कुंडलीवरनं की हा मुलगा कितपत सपोर्ट पण करू शकतो समोरच्याला, ती पण कंडिशन असते.
हं. हं. अच्छा.
तर मग हल्लीच्या मुलींना आणि मुलांना मी तेच म्हणेन, लग्न ही ऍडजस्टमेंटच असते. असं पण आता प्रेम असेल तर गोष्ट वेगळी असते, पण अरेंज मॅरेजमध्ये ऍडजस्टमेंट करावी लागते.
हं. हं.
मग तुम्ही ती करा ना, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि शेवटी कसं, ही जवानी किंवा हे तारुण्य तसंच राहत नाहीये, कुठेतरी म्हातारपणाला एकमेकांची गरजही लागते.
थोडंसं ॲडजस्ट केलं पाहिजे प्रत्येकाने एकमेकांना. हं. 100%.
आणि मला म्हणायचं सगळ्याच सुखांचा अनुभव घेतला पाहिजे ना जीवनात येऊन.
हं.
तुम्ही स्त्री जर असेल तिने मातृसुखाचा पण आनंद घेतला पाहिजे, तिने नवऱ्यासाठी पण केलं पाहिजे.
हं.
ते जीवन आहे ना.
हं.
पैसा कमवणं हे जीवन कधीच नाहीये. तुम्ही फक्त पैसा कशाला कमवताय? तुमच्या गरजांसाठी, तुमच्या ऐशोआरामासाठी.
हं.
गरज फक्त आपल्याला काय, 2 टाइमचं पोट भरण्यासाठी आपल्याला कमवण्याचं देवाने साधन दिलंय.
सुखाची. हं, हं.
पण ते साधन आता काय, कमवलं तरी लोक आता बाकीच्या गोष्टी पण घेतात. मग त्याच्यामधून मग हिनी घेतलं तर मी का नाही, ती ईर्ष्या पण तयार होते.
बरोबर. हं.
मग त्या ईर्ष्येने पण गोष्टी घडतायत सगळ्या.
हं, हं.
मग त्या गोष्टीवर जर कंट्रोल तुम्ही केला ॲज अ माणूस म्हणून, तर सिरियसली खूप चांगलंच होणार आहे, काय कधीच वाईट होऊ शकत नाही.
हां, थोडीशी महादशा वगैरे पाहिली पाहिजे आणि आयुष्यामध्ये लग्न करताना, कारण काय होतं की माझं लग्न समजा 30व्या वर्षी झाले. मी 30 वर्ष एका वेगळ्या सर्कमस्टन्सेसमध्ये वाढलेलो आहे.
येस.
ती सुद्धा मागचे 25 वर्ष एका वेगळ्या सर्कमस्टन्सेसमध्ये, वातावरणामध्ये वाढले आणि अचानक आपण एकत्र राहायला आलो, तर दोघे अगदी तिथे मिळवून घेणं फार गरजेचं आहे. कारण मला जे पाहिजे ते तिच्याकडून होणं एवढी अपेक्षा नाही करायला पाहिजे.
मग तेच होतं ना. हो नाही, हे काय होतं मग तेच सांगते ना, डिवोर्स होण्याचं मेन कारण म्हणजे आता तेच झालंय की तुमचे वय वाढत गेलेत आणि तुम्ही ऍडजस्ट नाही करू शकत.
हां. स्वभाव सुद्धा आहेच.
ही सवय लागलेली असते ना, सलग 30 वर्ष तुम्हाला सवय काय लागलेली असते, मी माझे पैसे आणि माझं घर मी कमवतोय, ही कंडिशन मुलींमध्ये पण आहे आणि मुलांमध्ये पण आहे.
बरोबर. मग अचानक दुसऱ्या वातावरणात आल्यामुळे हे असे.
आणि त्यात मग कोणी जर बर्डन केलं, आता नवरा म्हणून जर नवऱ्याने एखादी गोष्ट बायकोला सांगितली की तुझा मोबाईल चेक करणं ठीक आहे, नवरा आहे दिलाच पाहिजे, तिथे मित्र आहेत तुझे तो ओके ना, तू त्याला सांगून ठेव आधी, देऊन टाक.
हं. ठीक.
म्हणजे क्षुल्लक गोष्टींवरनं भांडणं करण्यात काहीच पॉईंट नाहीये, मला एवढं कळतंय.
हं. बरोबर.
आणि दोघांनी मिळून जर संसार चांगला केला तर नो डाऊट. आणि त्यात पण कुंडली का बघायची, कारण आता सध्याचं युग पण थोडं कलियुग आहे.
हं.
कलियुग म्हणजे राहू आणि शुक्र, म्हणजे जिथे सेक्स, जिकडे पैसा, ह्याच्या मागे सगळे धावतात.
हं. हं. बरं.
मग ही कंडिशन पण
म्हणजे कलियुगामध्ये सगळ्यात जास्त प्रभाव या दोन ग्रहांचा आहे, राहू आणि शुक्र.
दोन ग्रहांचा आहे, राहू आणि शुक्र, जे की तुम्ही बघाल पण खूप लोक ही ॲडिक्टेड आहेत गोष्टींना.
ओके. हं.
कोणी ड्रिंकच करते, नुसते कमवतात ड्रिंक, स्मोक, स्वतःच्या अय्याशी, ह्या गोष्टींकडे पैसे खूप खर्च होतात.
हं. हं.
त्यामुळे त्यांना लग्न हा पण कन्सेप्ट पटत नाही.
कोणाच्या अंडर नाही राहू शकत.
नाही, मला हा पण प्रश्न विचारायचाच होता की आपण जसं म्हणतो की हे जे ग्रह आहेत पृथ्वीवरती भोवती फिरत आहेत, त्याचा प्रत्येकाचा परिणाम पृथ्वीवरती प्लस प्रत्येक लोकांवरती होतो. मग आजकाल कलियुगामध्ये तुम्ही जसं सांगितलं की राहू आणि शुक्र हे ग्रह जास्त प्रभावशाली आहेत आणि ते जास्त रूल करतात आपल्यावरती.
100%. प्रभावशाली.
मग त्याच्यामुळेच आज कुठलेच नातेसंबंध इंटॅक्ट राहत नाहीत, खूप जास्त टिकत नाहीत. मग तसंच आता आज प्रेमभंगाचं तर इतकं जास्त वाढलेलं आहे प्रकार किंवा त्याचं आपण क्वांटिटी म्हणू शकतो की म्हणजे ब्रेकअप आम्ही जेव्हा आमच्या एजमध्ये होतो त्या काळामध्ये ब्रेकअप खूप रेअर असायचे किंवा तुमच्या काळात किंवा याच्या आधीच्या काळात तर खूप रेअर असायचे.
येस, खरंच खरंच.
मग आजकाल तर सर्रास असं ब्रेकअप तर डेली रुटीन झाले प्रत्येकाचं. मग हे सुद्धा राहू आणि शुक्रामुळे होतं असं वाटतं का तुम्हाला?
हो, आता मी सांगते, पहिल्यांदा काडीमोड हा शब्द ऐकला तरी अंगावरचं कापायचं अंग किंवा काटा यायचा, कापायचं लोकांचं अंग की काडीमोड म्हणजे किती मोठं.
हां, काटा यायचं. हां. हं, हं,
आता हाच काडीमोडचा शब्द डिवॉर्स झालाय.
हं,
काही भीती वाटत नाही कोणाला, सोडून द्या चालेल.
हं,
म्हणजे इतका समाज आता अगदीच चेंज झालाय.
हं,
हे का झालंय हे सगळ्यांना म्हणजे प्रश्न मे बी पडला पण असेल, हे अचानक कसं झालं.
हं,
म्हणजे माझी आई मला काहीतरी बोलते की ह्या गोष्टी कशा काय, म्हणजे आमच्या काळात हे नव्हतं, तुम्ही आता कधीही बोलता, कधीही उठता, तुम्हाला सारखा सतत फोन लागतो, तुम्हाला कामं तुमची त्या फोनवरच, म्हणजे उठला तरी तुम्हाला पहिला फोन हातात तुम्ही घेता, किंवा अगदी टॉयलेटला जाताना सुद्धा लोक फोन हातात घेऊन जातात.
हं, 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 बरोबर.
मग हे का, राहू म्हणजेच इलेक्ट्रॉनिक गोष्ट आहे जी की तुमच्या घरात जरी तुम्हाला आता फॅनची अडचण होत, म्हणजे तुम्हाला गरम होतंय, रिमोटनी तुम्ही फॅन लावू शकता, रिमोटनी TV लावू शकता, AC लावू शकता, कितीतरी गोष्टी आहेत ना.
हं, हं. फॅन लावणार. हं, बरोबर. हं,
ह्या सगळं रिमोट कंट्रोलिंग जग चाललंय, हे सगळं राहूचा प्रभाव आहे.
हं, हं,
इलेक्ट्रॉनिक सगळ्या गोष्टींवर राहूचा प्रभाव असतो.
हं,
आणि त्याबरोबर शुक्र पण आहे. शुक्र म्हणजे लक्झरियस, शुक्र म्हणजे सेक्स, शुक्र म्हणजे पैसा.
हं, हं, हं,
मग हल्लीची मुलं काय करतायत, ब्रेकअप का करतायत, म्हणजे रिकाम्या जागा भरा, मी तर ह्या शब्दात म्हणेन.
हं.
आज ही सोडली तर उद्या कोणीतरी त्या जागेवर येणारा आहेच आहेच.
भेटणार. ऑप्शन्स आहेत खूप सारे. हं.
कारण का आहेत, येस, ती कंडिशन आत्ताच्याच ह्या मला तर वाटते 15-16 नंतर जास्त मला बघायला भेटते.
आणि दोन्हीकडून आहेत. हं. खूप जास्त.
म्हणजे आधी मला जाणवतं ना, मला एवढं नव्हतं वाटत, पण आता हल्ली मुली ब्रेकअप झाला मग हा नवीन बॉयफ्रेंड आहे मॅडम, ह्यांचं बघा, म्हणजे ही
आणि हे सोशल मीडियाच्या काळामध्ये तर अजून जास्त वाढलेलं आहे. कारण तुमच्याकडे ऑप्शन्स खूप दिसायला लागले तुम्हाला आणि ते तुमच्या सर्कलमधूनच नाही, तुमचं गाव, तुमची गल्ली, तुमच्या शहरामधूनच नाही, तर मी कनेक्ट व्हायला लागलो ऑल ओव्हर वर्ल्डमधल्या मुलींसोबत किंवा मुलासोबत, तर मला ऑप्शन्स दिसायला लागले.
100% दिसायला लागलेत. मग ते बरोबर,
मग मी कम्पेअर पण करायला लागलो, माझी गर्लफ्रेंड किंवा मी काल एखाद्या मुलीचं प्रोफाईल पाहिलं, तिचे स्टेटस, तिचे फोटोज, तिच्या स्टोरी पाहिल्या, तर ही मला कमी, म्हणजे याच्यामुळे सुद्धा प्रमाण वाढलं.
येस. मग मीडिया, मग तेच सांगते ना, आता मीडियावर राज्यच राहू करतोय ना.
हां. हं.
ज्यांचा राहू खूप ऍक्टिव्ह आहे तो खूप एकदम बलवंत आहे.
हं. हं.
रणबीर सिंग स्ट्रगलिंगवाला हिरो होता, कुठे पोचला तो?
हं. हं.
फक्त राहूमुळे.
हं.
खूप खाली होता तो, स्ट्रगलिंग होता तो, नॉर्मल माणूस ऑडिशन वगैरे देऊन पुढे आला, पण आता कुठे आहे तो?
हं. हं. रणवीर सिंग.
रणवीर सिंग
Okay, okay. हां.
तो आता कुठे आहे?
हं.
त्याचा आहे ना काहीतरी स्टेटस मोठं राहूमुळे.
बरोबर.
हाच राहू पूर्ण म्हणजे आता ब्रेकअप होण्याची कारणांचं पण मेन कारण म्हणजे हल्लीची मुलं उठल्यापासून टॉयलेटवर जाऊन बसून सीटवर त्या मेसेज करत बसतात, किंवा दिवसाची सुरुवात काय दिवसाला करायचंय तिथे बसून तुम्ही करता.
हं. हं.
जे स्थान राहूचं आहे,
हां.
जिथे घाण आहे, जिथे नरक म्हणतो आपण त्याला, तिथे तुम्ही जाऊन सुरुवात करता.
हं. हं. हं.
कसे तुमचे रिलेशन चांगले राहणार आहेत?
हं.
कसं तुम्हाला लोकांशी इंटरॅक्ट करायला आवडणार आहे? नाहीच आवडणार ना. राहू भ्रमात ठेवतो,
टॉयलेटमध्ये मोबाईल वापरलाच नाही पाहिजे.
गरजच नाहीये. टॉयलेट ही गोष्ट अशी आहे की ती राहूची आहे, तुम्ही राहूच्या ह्याच्यात जाणंच चुकीचं आहे.
हं.
तिकडे मोबाईल घेऊन जाऊ नका. इव्हन प्रत्येक गोष्ट तुम्हाला आता हल्ली पण मी बघते, साधा डॉक्टर जरी कोणाला विचारायचं असेल तर आमच्या वेळेला आम्ही मावशी काकाला फोन करायचो, मावशी कुठल्या डॉक्टरांकडे जाऊ, तुझा कसा संबंध आहे.
चांगला आहे. हां.
इथे रेटिंग चाललेत आता, गुगलवर सगळं येतं तुम्हाला, जे की राहूचं
हं. Doctor near me, astrologer near me.
Map आले तेवढे मोठे मोठे, म्हणजे माणसाला मला तर वाटतं काही दिवसांनी रॉबोट येणार आहे आणि तोच सगळं करणार आहे.
मग त्याच्यानंतर त्याच्या खाली रिव्ह्यूज, त्याला भेटलेले स्टार्स.
म्हणजे हे राहूचं जग आहे, त्यामुळे माणसात प्रेम नाहीये. आई वडिलांविषयी लोकांना वाटत नाहीये हल्ली, त्यांना काय वाटतं पैसे दिले त्यांचा सांभाळ संपला.
याला काय उपाय करू शकतो? म्हणजे मी पर्सनल नाही विचारत किंवा ह्या सगळ्या गोष्टी कमी होण्यासाठी काही ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय आहेत का?
100% आहेत. आता राहू हा पूर्वजाचाच ग्रह आहे ना, आणि राहू हा भ्रमिक पण ग्रह आहे.
हं.
तो भ्रम देतोय सगळ्यांना की तू कर, माझ्याकडे हे असलं पाहिजे.
हं. हं.
राहू मोठेपणा खूप देतो. ज्यांच्याकडे राहू मोठा म्हणजे असेल, त्याचा प्रभाव जास्त असेल ना, तो माणूस 100% मोठेपणा करणार आणि खोटं पण तेवढंच बोलणार, दिखाव्यासाठी तो सगळी त्याची प्रॉपर्टी विकून टाकणार, जो की राहू त्याचा खराब आहे.
हं. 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 काय करू शकतो बरं?
मग त्याच्यासाठी उपाय म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकून रोज आंघोळ करा.
हं.
इव्हन तुम्ही सगळ्यांनी करा, जेवढे ऐकतात तेवढे सगळ्यांनी करा.
हं.
तुमचा राहू जर स्ट्रॉंग आणि जेवढाच तेवढा जेमतेम राहिला, तुम्ही आयुष्यात खूप काय पुढे अचीव करू शकता.
हं. हं.
चांगला खूप मोठा हिट झालेला राहू पण चांगला नाहीये, तो भ्रमात नेतो, मोठेपणा देतो.
बरं, आता शहरात राहणाऱ्या लोकांकडे इझिली अवेलेबल होत नाही गोमूत्र वगैरे. दुसरा काही उपाय होऊ शकतो अजून?
राहूसाठी तुम्ही दुर्गा चालिसा दिवसातनं एकदा ऐकू शकता.
हं. हं.
आणि सेकंड म्हणजे पक्ष्यांना बाजरी खाऊ घालू शकता डेली.
डेली.
आणि मंत्र एक देते रेग्युलर सकाळी आणि संध्याकाळी तो मंत्र तुम्ही एक मनातल्या मनात जरी 5 मिनिटं स्वतःच्या म्हणजे ठिकाणी बसून जरी केला एकाग्र होऊन तरी फायद्याचा आहे. नाहीतर मग एक माळ जाप केला तरी हरकत नाही.
हं. कुठला मंत्र आहे तो?
ओम रान राहावे नमः, ओम रान राहावे नमः हा मंत्र तुम्ही कंटिन्यू जाप सकाळ संध्याकाळ करायचा.
ओके, आपण लिहून तिथे हे करणार. हं. हं.
राहू आत्ताच्या जगात चांगला तर तुम्ही सगळं तुमचं चांगलं, एवढं म्हणजे सगळ्यांनीच लक्षात ठेवा.
म्हणजे या एकदम वाईट जगामध्ये किंवा जे काही या युगाचे दुष्परिणाम आहेत, त्या दुष्परिणामापासून वाचायचं असेल तर या रेमेडीज आपण करायला पाहिजे.
येस, आत्ता मी बघते की सेक्शुअल लाईफ खूप जास्त पुढे चाललंय.
हं.
म्हणजे एखादा माणूस मल्टिपल लोकांबरोबर सेक्स करतोय तर हे चांगलं नाही आहे.
हं. हं.
त्यांनी सावध झालं पाहिजे.
हं.
कारण तुम्ही एखाद्या माणसा, आता मी सकारात्मक आहे, समोरचा सकारात्मक नाही आहे, त्याची ऊर्जा तुम्ही घेताय, तुम्ही त्याची ऊर्जा घेताय आणि तुमचं भाग्य कुठेतरी तुम्ही खराब करताय.
हं. ऊर्जा आहे त्याच्यामध्ये कसले तरी. हं. हं.
हे लोकांना कळत नाही.
हं.
लोकांना कसं होतंय, मला भेटतंय समोरून येतं तर मी का नको घेऊ, नका करू.
त्या क्षणिक सुखासाठी ते सगळं करतात.
5 मिनिटाच्या सुखासाठी तुम्ही तुमचं भाग्य खड्ड्यात टाकताय, गरजच नाहीये.
हं. हं.
तुम्ही अशांबरोबर रिलेशन बनवा जो माणूस सिरियसली सकारात्मक आहे, जो तुमच्यासाठी काहीतरी करेल.
हं.
कारण ही ऊर्जा शरीराची आहे, पंचतत्वांची आहे, तुम्ही ती कोणाला पण अशीच नाही देऊ शकत ना.
हं. हं. हं.
ही गोष्ट अशी नाही की तुम्ही कोणालाही देऊ शकता. त्या ऊर्जेने भले भल्यांचं चांगलं होऊ शकतं, निगेटिव्हिटीने भल्या भल्यांचं वाईट सुद्धा होऊ शकतं.
हं. हं. अर्थातच.
त्यामुळे ती ऊर्जा तुम्ही अशा माणसासाठी द्या ज्याच्यावर तुमचं निरंतर प्रेम आहे, निस्वार्थ प्रेम आहे, ज्याच्यावर तुम्ही खरंच तेवढं गोष्टी करताय, त्या माणसासाठी तुम्ही ती द्या, ना की तुम्ही दुनियेसाठी तो गोष्ट मल्टिपल करू नका.
हं. हं.
हे आजच्या पिढीला मला सांगणं खूप गरजेचं वाटतं, कारण ह्या गोष्टींमधनं ना खूप भाग्य खराब होतात, नको त्या गोष्टी मार्गी लागतात, लोक डिप्रेशनमध्ये जात आहेत, आत्महत्या करतात.
100% गरजेचं. हं.
मग हे योग्य नाही आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे.
हं. खूप चांगलं.
आणि खरंच हा माझा सल्ला जेवढे कोणी ऐकतात त्यांनी खरंच घ्या.
हं. हं.
5 मिनिटाच्या क्षणिक सुखासाठी तुमचं भाग्य तुम्ही खराब करूच नका, गरजच नाहीये तुम्हाला.
हं. हं. नाही, हा खूप खूप मोलाचा सल्ला तुम्ही दिलात ज्योतिताई. आता आपण थोडं शेवटच्या प्रश्नांकडे येऊयात. शेवटचे 1-2 प्रश्न आपण घेऊयात. सध्या राजकारण सुरू आहे, म्हणजे रिझल्ट्स वगैरे आलेले आहेत आणि कोणालाच बहुमत न मिळाल्यामुळे थोडीशी रस्सीखेच सुरू आहे. काय वाटतं, आपण जास्त नाही पण नरेंद्र मोदी यांच्या कुंडलीबद्दल, यांच्या कुंडलीतून काय वाटतं, त्यांचे पुढचे भाकीतं काय आहेत थोडक्यात?
आता मी मोदींचंच सांगते तुम्हाला. आता मोदींची, येस, मोदींची रास आहे वृश्चिक, हां, आणि त्यांचा शनीचा पगडा त्यांच्यावर खूप आहे.
ओके. ओके.
रास वृश्चिक पण आहे, मंगळाचीच रास आहे.
हं. हं.
शनी मंगळ कट्टर दुश्मन, त्यामुळे ह्या वेळेला बघ त्यांचं तेवढे सीट्स नाही आलेले, त्यांच्या मनाप्रमाणे नाही.
हं. आले नाहीत. बरं. हं.
किंवा 50% माणसं त्यांना खूप चांगलं म्हणतात, 50% माणसं खूप विरोध पण करतात.
हं. बरं.
आणि ह्या माणसाने स्ट्रगल पण खूप केलाय.
हं.
चहावाला होता असं सगळे म्हणतात, चहावाला होता आणि तो आता कुठल्या स्टेजला पोचला.
हं. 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 अगदी चहावाला नसला तरी पण काही ना काही स्ट्रगल भरपूर केलेला आहे मोदी साहेबांनी.
खूप आयुष्यात त्या माणसाने खूप स्ट्रगल केलेत, विषयच नाही.
हां. हं.
पण आत्ता वैयक्तिक शनी साडेसाती असल्यामुळे, 2.5 वर्षाची वक्रदृष्टी शनीची असल्यामुळे त्या माणसाला तेवढा सीट्सचा लाभ झालेला नाही,
हं. हं. हं.
किंवा त्याच्या अगदी तोंडापाशी आलेले घास सगळे गेलेले आहेत.
हं.
पण त्याला हलवणार पण नाही कोण, हे पण तेवढं स्ट्रॉंग आहे.
ते का बरं? म्हणजे त्यांच्या कुंडलीत तसे काय?
त्याचा शनी खूप स्ट्रॉंग आहे. तो माणूस दुनियेसाठी जगतोय, स्वतःसाठी नाही जगत आहे.
हां.
शनी पण एकटा ग्रह आहे, त्याला पण त्याच्या घरातल्यांचं सुख नाही भेटलं, तसं ह्या माणसाला पण सुख नाहीये.
हां. हं. हं.
हा लोकांचा विचार करतोय, त्यामुळे त्याचे येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत.
हं.
पण वक्रदृष्टी असल्यामुळे हे थोडेफार प्रॉब्लेम्स,
50% गोष्टी त्यांच्या खराब होणार, 50% आहेत त्या भेटणार,
पण त्यांना हलवू शकणार नाही कोणी, म्हणजे पंतप्रधान होतील नक्की.
त्यांना हलवणार नाही कोणी. येस.
ज्योतिताई, एक शेवटचा प्रश्न घेऊयात. काय होतं की आता आपण हे सांगितलं की ज्योतिष परंपरानुसार अगदी हजारो वर्षापासून सुरू आहे. नशीब, जसं नशिबाची किंवा भाग्याची, संचिताची, प्रारब्धाची आपण त्याच्याविषयी बोललो की प्रारब्धच तुमचं ठरवतं. कारण प्रारब्ध काय असतं की मागच्या जन्मात जे तुम्ही कर्म केलेलं आहे तेच तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये फळ देतं, याला आपण प्रारब्ध किंवा संचित म्हणू. आणि गौतम बुद्धाने सुद्धा हे सांगितलं की ही दुनिया फक्त रूलनुसार चालते, म्हणजे तुम्ही जसे कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळणार आहे, बाकी याच्यात तुम्ही काही विचार करू नका.
बरोबर आहे. येस येस,
म्हणजे तुम्ही जर आंब्याचं झाड लावलं तर त्याला आंबेच येणार आहेत, बाकी तुम्ही काहीही करा त्याला लिंबाची फळं येणार नाही.
100% हो.
मग हे कर्म म्हणजे खूप साऱ्या विद्वानांनी किंवा जे विवेचक आहेत त्यांनी सांगितलं की कर्म हे फळ देतं. याच्यात मला असं विचारायचं की काही लोक नशिबाला मानतात, काही लोक फक्त कर्माला मानतात, पण नशीब पण त्याच्या जागी खरं आहे आणि कर्मसुद्धा त्याच्या जागी खरं आहे. मग माझा हा शेवटचा प्रश्न आहे की कर्म करून भाग्य बदलता येतं का? ज्योतिषशास्त्राच्या आधारे याला काय, कशा पद्धतीने उत्तर देऊ शकतो?
बरोबर आहे, माझं तेच म्हणणं आहे. खूप लोक मला असं म्हणताना पण दिसतात की आपण नॉर्मली एखाद्याला मूल जन्माला आलं त्याला पण म्हणतो ना, चांगल्या मुहूर्तावर तू आलायस का बाबा, किंवा एखादं चांगलं चाललंय तर त्याला काय म्हणतो, किती त्याचं भाग्य साथ देते त्याला.
बरोबर.
ते भाग्य त्याला का साथ देते? कारण त्याने केलेले कर्म खूप चांगले आहेत म्हणून ते भाग्य सपोर्ट करतंय.
आयदर मागच्या जन्मी किंवा खूप साऱ्या जन्मांमध्ये.
मागच्याच जन्मात, पूर्वजन्मातलंच सांगते मी तुम्हाला, प्रारब्धातलंच पुण्य तुम्ही घेऊन येत असता. मी लोकांना अजूनही सांगते की तुम्ही आत्ता जे पाप भोगताय किंवा तुम्ही म्हणताय की आम्हाला स्ट्रेस आहे, आम्हाला पैशाची चणचण आहे, आम्हाला दारिद्र्य आहे, हे फक्त तुमच्या मागच्या जन्मातले भोग आहेत.
बरं.
तर ते भोगत असताना तुम्ही सध्याच्या रिसेंट जन्मात सुद्धा चांगल्या गोष्टी करा, जेणेकरून पुढच्या जन्माची कुंडली तुमच्या आत्ता तयार होते. हे लोकांना कळत नाहीये. हे लोकांना मी नेहमी सांगते की जे काही आहे ते तुम्ही आत्ता खूप चांगलं करा आणि भाग्य 100% सपोर्ट करतं, पण त्याच्यासाठी तुमची कर्म चांगली पाहिजे. तुमचं कर्म वाईट असेल, आता कर्म काय असतं, कर्म लोकांना हे पण कळत नाही. आता कर्मांमध्ये पण प्रकार आहेत. तुमचे कायिक कर्म आहे, वाचिक कर्म आहे आणि मानसिक कर्म आहे.
वाचिक कर्म आहे, मानसिक कर्म आहे. हो.
तर कायिक कर्मामध्ये आपण काय करतो त्या कर्माचं फळ आहे ना.
बॉडीने.
एखाद्या विषयी तुम्ही घाण काम केलं, त्याच्याविषयी मुद्दामून त्याच्या गोष्टी खराब केल्या तर तुम्हाला त्याचं फळ फेडावं लागणार आहे. वाचिक कर्म म्हणजे बोलण्याचं, एखाद्याला बोलून शिव्या देऊन तुम्ही त्याचं तुमची दुखवलं तर तुम्हाला ते वाईट कर्म येणार आहे.
दुखवलं.
आणि एखाद्याचं मानसिक, ते सर्वात खराब कर्म आहे.
म्हणजे तुम्ही एखाद्याबद्दल चुकीचा विचार करा.
विचार करताय घाणेरडा आणि ते पण आतल्या आत करताय, ते तुम्ही कोणाला बोलत पण नाहीये, ते खूप वाईट कर्म आहे, ते तर कुणीच करू नये. बोलल्यानंतर माफी मागू शकतो, शिव्या दिल्यानंतर सुद्धा माफी मागू शकतो, एखादं काम त्याचं खराब केल्यानंतर पण माफी मागू शकतो, पण मानसिक गोष्टीला माफी मागू, कोणाची माफी मागणार तुम्ही?
तुमचा आत्मा त्यासाठी जळतोय, उपयोगाचंच नाहीये ना, ती कंडिशनच नाहीये.
बरोबर. हं, हं,
तर मग हे कर्म जरी तुम्ही चांगले केले तरी बऱ्याच गोष्टी चांगल्या होऊ शकतात.
हं, हं,
हल्ली लोकांना कसं होतं की पैसा हा असं करतोय तर मी का नाही तसा, पण तुझं भाग्य त्याचं भाग्य वेगवेगळं आहे.
हं, हं,
भले एका जन्मावर, एका जन्म दिवसावर, एका टायमिंगवर 10 मुलं जन्माला येतात, पण 10च्या 10 मुलांचं भाग्य तसंच असतं का?
हं, हं, हं. नाही.
कधीच नाही.
हं,
एखादा कुठेतरी झाडू मारेल, एखादा कंपनीत काम करेल, एखादा CEO असेल.
हं.
ते का आहे? त्यांचं पूर्वसंचित.
ग्रेट.
त्याला आपण म्हणू शकत नाही ना. मग मी जर आता दोन्ही मुलं जुडवा आहेत, जुळी आहेत, माझ्याकडे त्याही कुंडल्या येतात.
हं, हं, हं,
एक मुलगा खूप चांगलं कमवतोय पण एकाला अजूनही नोकरी नाहीये.
हं,
मग मी त्यांना काय सांगते सोप्या शब्दात की बाबा ते तुझं पूर्वसंचित आहे काहीतरी, तुला मी जे उपाय देईन ते कर, त्यांनी होईल तुझं पण काम.
हं. बरं.
आता पूर्वसंचित कसं ओळखायचं तेही माझ्याकडे आहे, ते आपण येस हा गोचर बोलला, हा ते गुरुचं.
ते सांगितलं आपण मागे बोललोय त्याच्याबद्दल. गोचर बोललो आपण त्याच्यात. हां. हं,
मग त्यामुळे मी सगळ्यांना हेच सांगेन की गोष्टी तुम्ही तुमच्या कंट्रोलमध्ये करा, कोणावर जळू नका. आपलं भाग्याचा सपोर्ट आपण तयार, आपलं भाग्य आपण तयार करा, कर्म चांगली करून करा.
हं.
नेक्स्ट इयर जन्मात तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल.
हां.
नाही आत्ता होणार पण पुढे तरी होईल ना चांगला फायदा.
याचं मॉरल म्हणजे की तुम्ही भाग्यावरती विश्वास ठेवा, परंतु कर्म सोडू नका. चांगली कर्म करत राहा.
येस, 100% मिळेल.
एक दिवस त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. खूपच सुंदर पॉडकास्ट झाला आणि अतिशय इन्फॉर्मेटिव्ह तर होता आणि मला स्वतःला खूप रस यायला लागला, कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही सांगताय ते मी स्वतःसोबत रिलेट केली. ज्योतिताईंसोबत आपल्याला बऱ्याच विषयांवरती चर्चा करायची आहे. माझे खूप सारे प्रश्न आहेत, पण हा पॉडकास्ट खूप जास्त लांबतोय, त्यामुळे आपण आजच्या पुरतं इथे थांबूयात. न्यूमरोलॉजी असेल, पूर्वजन्माचं संचित ओळखण्यासाठी राहूची महादशा असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल आणि स्पेशल खास न्यूमरोलॉजीवरती, अंकशास्त्रावरती आपण एक एपिसोड ज्योतिताईंसोबत पुढच्या काळामध्ये शूट करणार आहोत. परंतु तोपर्यंत तुम्हा सर्वांचं या एपिसोडला किंवा या पॉडकास्टला जर प्रेम मिळालं तर आम्ही तेवढ्याच ताकदीनिशी ज्योतिताईला विनंती करू शकतो की तुम्ही परत आमच्या मंचावरती या, आपण परत संवाद साधूयात आणि न्यूमरोलॉजीचा, अंकशास्त्राचा आजकालचा जो हॉट टॉपिक आहे त्याच्यावरती एक वेगळा विशेष न्यूमरोलॉजी हा पॉडकास्ट शूट करूयात. ज्योतिताई, तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
खूप सुंदर वाटलं. म्हणजे मला पण वैयक्तिक वाटतं की ज्योतिष बद्दल खूप लोकांनी असं मतभेद करून घेतलेत की हे ज्योतिष खरंच असतं का, ज्योतिष म्हणजे खरंच होणार आहे का, म्हणजे तुम्ही जे बोलणार तेच झालं पाहिजे, असं नाहीये. ती डेडलाईन आहे, हे सगळ्यांनी समजून घ्या. आम्ही तुम्हाला एक डेडलाईन देत असतो की तुम्ही तिथपर्यंत थांबा, त्याच्या पुढे जाऊ नका. किंवा कुठल्याही गोष्टींची, तुमच्या संकटाची तीव्रता आम्ही कमी नाही करू शकत आहे, पण तुमची मनाची शक्ती आम्ही वाढवू शकतो, जे की त्या गोष्टीतून तुम्ही ज्योतिष ओळखा.
बरं, ग्रेट.
त्यामुळे कुठल्याही ज्योतिषावर गेलात की त्यांनी हे उपाय दिले म्हणजे झालंच पाहिजे असंही नसतं. पूर्वसंचित सुद्धा तुमचं फार गरजेचं असतं, तेही तुम्हाला चांगलं केलं पाहिजे.
चालेल मॅम. खूप खूप धन्यवाद ज्योतिताई, तुम्ही इथं आलात, आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं. आणि प्रेक्षक आपल्याला तुम्हाला जेही म्हणजे आजच्या या पॉडकास्टबद्दल, या सर्व माहितीबद्दल तुम्हाला काय काय वाटलं ते सगळं कमेंट करून सांगा. याच्या उपर तुम्हाला ज्योतिषशास्त्राविषयी आणखीन कुठली जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ती कमेंट्समध्ये तुम्ही तिथे लिहा. त्याच्यावरती आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये जेव्हा ज्योतिताई येतील तेव्हा त्यांच्यासोबत डिस्कस करू आणि त्याची जी चोख माहिती आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. धन्यवाद.